नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत मौजे खरसुंडी, तालुका आटपाडी येथे संपन्न झाला आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आज आपल्याला दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आज घाटावरती सुद्धा मित्रांनो एक बिनजोडचं भव्य दिव्य मैदान आहे. तर मित्रांनो, vithalnanaचा तेजा नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, आज vithalnanaचा तेजा मौजे खरसुंडी, तालुका आटपाडी आज जे मित्रांनो जे मैदान आहे त्या मैदानात मित्रांनो दाखल झाला आहे. P3 लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि गटाच्या चिठ्ठ्या मित्रांनो अर्धे गट मित्रांनो जवळजवळ 7 ते 8 गट पळून झाले आहेत. आणि मित्रांनो, vithalnanaच्या तेजा चिठ्ठी नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 2वरून vithalnanaचा तेजा आपला पलताना दिसणार आहे. गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 2वरून नानांचा तेजा आपला पलताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच ताज्या अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. बकासूर आज पळणार की नाही याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु तीसुद्धा थोड्या वेळात मी तुम्हाला अपडेट देईल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.